हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे मंगळवार. तर चला आज सकाळचं रुटीन काय तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही मला, पण म्हणलं चला स्वयंपाक करताना आपल्या आपण तुमच्यासोबत शेअर करू. तर चला मी दुपारचा स्वयंपाक करत आहे आता. तर बघा सकाळचे घरातले कामं सगळे उरकून घेतले. नाश्त्याला आज मी पोहे केले होते, पोहे केले होते, चहा नाश्ता झाला, त्याचे भांडे वगैरे घासून घेतले. आणि इथं बघा मी अगोदर पीठ मळणार आहे, तर त्यासाठी मी असं पीठ घेतलेलं आहे. आणि किचन वगैरे साफ करून घेतलेला होता. आणि सकाळीच मीठ संपलं होतं, तर भांडे घासताना नाश्त्याची मिठाची भरणी पण घासून ठेवली होती. तर ती पण आता बघा मीठ भरून, मिठाचं पॅकेट होतं तर मीठ पण भरणीमध्ये आता भरून घेणार आहे इथं. आणि सकाळीच किचन वगैरे सगळं आवरून घेतलेलं होतं, नाश्ता वगैरे नंतर म्हणलं चला स्वयंपाक करताना आपण ब्लॉग बनवायला सुरुवात करू, त्यासाठी बघा. आणि त्याच्यानंतर मीठ भरणीत भरून घेतलं आणि पीठ मळण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे आता पहिलं. तर इथं बघा मी थोडंसं थोडं थोडं पाणी टाकून असं छान पीठ मळून घेते, असं प्लेटीत छान असं मळून घेते. आणि इथं असं छान पीठ मळून घेतलेलं आहे बघा मी. आणि पीठ मळून झाल्यानंतर मी असं झाकून ठेवलेलं आहे. आणि आज मी भाजी शिमला मिर्च करणार होते, तर म्हणलं ती पण काढून घ्यायची होती. त्या पीठ मळल्याला हात धुवून घेतला मी आणि इथं बघा शिमला मिर्च काढून घेतलेली. आणि शिमला मिर्च मी अशी ला लहान मोठे मोठे मिरची घेतलेली कट, कारण अशी कट करून मिरची करणार आहे. आणि जी छोटी लहान साजू ला साईज लहान होत्या मिरच्या त्या ठेवून टाकलेल्या आहेत कशी बधी भरलेल्या करण्यासाठी वगैरे. आणि बघा मी अशा मोठ्या मोठ्या शिमला मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत तिथं. आणि त्याच्या नंतर कट करून इथं बघा मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि मिरची अशी उभी कट करून घेतलेली अशी बघा उभ्या उभ्या मिरच्या अशा मी कट करून घेतलेल्या आहे. आणि एक ग्लास पाणी घेतले, टोप घेतलेला असा. आणि त्याच्यामध्ये बघा अशी छान मिरची सगळी कट करून घेतलेली आहे मी इथं. आणि मिरची करण्यासाठी बघा मी काय घेतले, दोन कांदे घेतल्यात, दोन टोमॅटो घेतल्यात, लसूण, कोथिंबीर. आणि इथं बघा छान कांदा असा इथं कट करून घेते. आणि असं मोठे कांदे तर होतात आता लवकर कट करून घेता येतात असे. आणि दोन कांदे घेतले तर बास होतात भाजीला. तर कांदा पण मी असा उभाच कट करून घेणार आहे. तर इथं बघा मी कांद्याचे टरकरं पण ठेवले आणि कांदा बघा असा उभा कट करून घेतलेला आहे सगळा. आणि सकाळचं घरातले कामं आपले र म्हणजे नाश्ता वगैरे तिथं करून घेतलेलंच होतं. आणि आता म्हणलं चला स्वयंपाक करायचे आहे. आणि कांद्याचे टरकर पण एक बॅग ठेवली होती, म्हणजे कचऱ्याचीच पिशवी केली होती, तर त्याच्यामध्ये मी बॅगेत टाकलेलं आहे सगळं. आणि त्याच्यानंतर बघा मी त्यात कोथिंबीर छान अशी टोमॅटो एक स्वच्छ धुवून ठेवलेले होते ते पण कट करून घेतले आणि छान कोथिंबीर बी कट करून घेतलेली. आणि इथं बघा लसूण आणि शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत बघा इथं, ते चला ते पण वाटून घेते. आणि इथं बघा थोडंसं पनीर होतं माझ्याकडं, तर म्हणलं चला शिमला मिरचीमध्ये पनीर पण टाकल्यास पनीरची भाजी पण छान होईल. आणि थोडंच होतं तेच तुम्हाला दाखवते की हे पॅकेट आहे बघा, असं थोडं पनीर होतं आणि ते पनीर पण मी असं कट करून घेत आहे, कारण असं ठेवलं असं तर मोठं मग ते भाजीत पुर पुरलं पण नसतं, त्यामुळे बघा असं छान कट करून घेतले. आणि तर भाजी बनवण्यासाठी मी कढई घेतलेली आणि आता गॅस पेटवून घेतला आणि भाजीसाठी मी तेल असं छोट्याशा कपमध्ये काढून घेतलं होतं मला की भाजीसाठी अगोदरच. आणि नंतर मी कांदा असा बघा छान कट केलेला होता, तो पण कांदा परताय परतून घेते असा. आणि कांदा आहे ना पूर्ण छान परतेपर्यंत बघा कांद्याचा कलर थोडासा लालसर होईपर्यंत इकडं मी मसाले पण काढून घेत आहे सगळं. कांदा छान मी फ्राय करून घेते आणि नंतर बघा टमॅटो पण टाकून घेतलेले आहेत. टमाटो कांदा आणि परतून घेते. त्याच्यानंतर मी मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकून घेतल्यानंतर एक वाफ देणार आहे. मी भाज्यांना असे छान वाफ वगैरे चांगलं देऊन भाज्या करत असते, भाज्या पण छान होत्यात. त्यामुळे बघा मी कांदा टमॅटो मीठ अगोदर एक वाफ दिलेली आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे, अशी कोथिंबीर पण टाकून घेतली. त्याच्यानंतर पनीर होतं, पनीर पण टाकून घेतलेले, पनीर बारीक कट केले असं, तर पनीर पण टाकून घेतले मी इथं. सगळं मिक्स करायचं आणि शिमला मिरची पण टाकून घेतलेली आता ह्याच्यामध्ये कट केलेली, सगळं मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मसाले मी गरम मसाले जे आपले असतात ते मी अगोदर नाही टाकत, तर हे पण मी थोडंसं वाफळून घेणार आहे. तर बघा हे वाफळण्यासाठी टाट प्लेट ठेवलेली आहे आणि बघा कलर कसा झालेला आहे. त्याच्यानंतर मी मसाले टाकलेले आहे तिथं, कांदा लसूण मसाला, हळद, गरम मसाला आणि घरची चटणी टाकलेली आहे. त्याच्यानंतर इथं बघा शेंगदाणे आणि लसूण एकत्र वाटलेलं आहे, ते पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मी भाजी बघा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं भाजीत पाण्याचा शितोडा दिलेला आहे बरं का मी. तर इथं मला काही ते घेता आलं नाही क्लिप, पण इथं मी थोडंसं पाण्याचा शितोडा दिलेला आहे बघा. तर अशी आपली भाजी छान झालेली आणि थोडीशी कोथिंबीर मी कट केलेली ठेवली होती ती पण आता टाकून घेतली आणि भाजी झाली. आणि भाजी झाल्यानंतर बघा मी इकडं लगेच तवा ठेवलेला आहे चपाती करण्यासाठी. तर गॅस पेटून घेतला, तवा ठेवला गरम करण्यासाठी आणि पीठ तर छान मळून ठेवलेलंच आहे भाजी होईपर्यंत. पीठ तर छान असं आपलं भिजलेलंच आहे, तरी पण मी एक आपलं असं छान तेलाचा हात लावून आणखी एकदा पीठ मळून घेतलेलं आहे बघा इथं. आणि आपल्याला जी जे जशी चपाती करायची त्या सा म्हणजे मोठी छोटी त्या साईज मी असं आपलं पीठ घेतलेलं आहे. आणि इथं बघा मी अशी अर्धी थोडी चपाती लाटून घेते आणि त्याच्यानंतर असं तेल लावून तीन चपातीची घडी करून घेतलेली आहे इथं.
आणि त्याच्यानंतर मी इथं असं पीठ लावून बघा असं छान सगळे चपाती इथं करून घेणार आहे. आता मी भाजी तर करून घेतलेली, आता चपाती राहिलेली. तर बघा मी अशी छान चपाती करून घेतली. तेल तवा तापल्या, थोडंसं तेल टाकलं आणि चपाती टाकलेली. आणि तर दुसरी चपाती पण मी करायला घेतलेलीच आहे आता. तर सगळ्या चपाती आणि करून घेत आहे इथं. आणि ही पण तशीच चपाती, तर ही दुसरी पण चपाती अशी घडीचीच आता करून घेणार आहे. आणि चपाती तेल लावून घेतलं. आणि तर मी बघा माझ्या मुलाला म्हणत होते की स्वयंपाक म्हणजे झाली चपाती तर जेवण वाढू का, तर काय तो नको म्हणला, कारण नाश्ता पोहे वगैरे केलेले होते. तर म्हणलं आताच नको, थोड्या वेळाने जेवण करतो. तर बघा तोपर्यंत मी तर सगळ्या चपात्या अशा करून घेते इथं. आणि तर ही पहिली चपाती आहे आपली बघा, इथं पहिली चपाती करून घेतली मी. आणि नंतर मी सगळ्या अशा चपात्या इथं बघा करून घेते. आणि बघा इथं सगळ्या चपात्या करून घेतलेल्या आहेत आणि भांडे आपले वॉश बेसिनमध्ये घासण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग थोडी कोथिंबीर होतीच, ती पण थोडी त्यातकडे म्हणजे भाजीत टाकून घेतली मी. आणि तवा ठेवलेला आहे खाली एका प्लेटवर ठेवलेला आहे. आणि सकाळी किचन वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं होतं आणि कपडा मी बाहेरच ठेवला होता बघा. तर मी बाहेरून कपडा घेऊन आलेली आहे. असं किचन पण सगळं क्लीन करून घेतलेलं आहे मी इथं. पीठ व पीठ वगैरे सांड सांडलं होतं थोडंसं तर चपाती करताना, तर ते पण क्लीन करून.
तर बघा भाजी आणि चपाती दोन्ही करून घेतलेले. आता जेवण पण करायचे, अजून जेवण केलेलं नाही. आता मी भांडे आहेत थोडेसे घासायला, ते पण भांडे पण घासून घेते. चपाती बघा मी ह्याच्यातच ठेवलेले, गा थंड झाल्यानंतर ह्याच्यात ठेवणार आहे. तर तोपर्यंत मी अशाच चपाती ठेवणार आहे. आणि भाजी पण करून घेतलेली आहे आणि मुलं आहेत दोन्ही पण घरातच आहेत. आता पुढचे कामं करताना शेअर करा तुमच्यासोबत. तर आता बघा दुपारचे अडीच वाजलेले, जेवण हे करून घेतलेले आणि भांडे आपले घरातले काम तर दुपारचे स्वयंपाक भांडे वगैरे सगळं झालेले, किचन वगैरे आवरून घेतलं. हे पण तुमच्यासोबत आज मी शेअर करते की मी डाळी वगैरे कुठं ठेवते आणि आपलं छोटंसं का असं साबण वगैरे कोलगेटचं ते कुठं ठेवते. आणि त्याच्यासाठी अशी छोटीशी तर क्लीन करून घ्यायची होती, थोडी खराब पण झाली. आणि असे बघा डब्बे पण डाळी भरून ठेवायच्या त्या, आणि असे डब्बे पण व्हाईट कलरचे आहेत माझ्याकडं, स्वच्छ घासून घेणार आहे मी आज डब्बे. तर म्हणलं चला आज आपण हे घासून घेते आणि ह्या डब्बे पण घासून घेते.
त्यानंतर मी ना मान इथं बघा हे स्टँड घासायला घेतलेले आणि छान इथंच कात्याने साबणने आपल्या भांड्याच्या साबण कात्याने छान इथं असं घासून घेते. बाहेर घासण्यासाठी जागा नाही आहे तर किचनमध्येच घासावं लागतं बघा. तर छोटीच आहे आपलं स्टँड, तर येतं आलं इथं घासायला तर छान असं बघा मी इथंच घासून घेत असते किचनवरतीच. आणि स्वच्छ असं पाण्याने एकदम धुवून घेतलेलं आहे. तर स्टँड छान आहे बरं का, कांदे अद्रक लसूण पण ठेवायचे छान आहे हे, पण मी ह्याच्यावरती आपले डबे वगैरे ठेवत असते. त्याच्यानंतर बघा मी इथं असं छान उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवलेले.
आणि नंतर आपले हे व्हाईट कलरचे असे डबे होते माझ्याकडं, ते पण छान घासून ठेवले आहेत. आणि नंतर मग मी थोडंसं बसले, आराम केला थोडासा. आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला हे डबे वगैरे सुकण्यासाठी ठेवले. आणि मी तुम्हाला साडेपाचचं रुटीन शेअर करते बघा. तर हे साडेपाचचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केले. तर बघा ते स्टँड सुकलेलं अगोदर मी घरात घेऊन आले. आणि नंतर मुलांसाठी दूध गरम केलेलं आहे इथं. म्हणलं चला दूध पण गरम करू आणि मला चहा पण करायचा होता. तर मी अगोदर त्यांना दूध गरम करून दिले बघा, दोन्ही मुलांना ग्लासात दूध घेतलेले दोघांना पण. आणि त्याच्यानंतर दोन बिस्किट पॅकेट आणले होते दोघांना, एक ओरिओ आणि एक वॉरवन बिस्किट होतं. तर बघा हे दोन बिस्किट आणि दूध दोघांना दिलेलं आहे मी आता. आणि आता माझ्यासाठी मी चहा पण करणार आहे आता इथं. तर अगोदर चहाला ठेवते. तर बघा मी चहाला ठेवलेले आणि गॅस पेटवून आणि बघा साखर टाकून घेतली आणि त्याच्यानंतर चहापत्ती पण टाकून घेतलेली. आणि थोडेसे दुपारचे जेवणाचे भांडे आणि पोळपाट बेलणं पण राहिलं होतं घासायचं. किती पण भांडे घासले तर भांडे पडतातच सारखे आपल्याला. तर म्हणलं चला हे पण चहा होतोय तोपर्यंत थोडेसे भांडे पण घासून घेऊ. तर मी बघा इथं भांडे पण घासून घेत आहे. जास्त जास्त भांडे नाही आहेत, थोडेच भांडे आहेत. आणि चहा पण मी छान असा उकळून घेते, जास्त थोडा थोडा जास्त म्हणजे जास्त पण वेळा पण आपला चहा मी असा उकळून घेत असते. चहाला कलर पण येतो छान आणि चहा पण छान होतो, त्यामुळे मी चहापत्ती साखर असं छान उकळून घेते. बघा इथं पोळपाट बेलणं पण होतं, तर ते पण असं इथं घासून घेतलं सगळं. आणि नंतर चहा दूध टाकून घेतलं आणि काय आणखी बघितलं थोडं शिल्लक आहे का, तर बघा ते पण सगळे घासून घेतलेले भांडे पण छान इथं लावून घेतलेले आहेत सगळे. प्लेटी वगैरे थोडेच होते, जास्त नव्हते भांडे, थोडेच होते. तर इथं बघा माझ्यासाठी चहा करून घेतला. आता बघा इथं चहा पिऊन घेते मी अगोदर. आणि त्याच्यानंतर मग मी चहा पिऊन गेल्यानंतर घेतल्यानंतर हे दोन तीन म्हणलं चला हे भांडे लगेच घासून घेते ना, तर आणखी जास्त भांडे पडतील, त्यामुळे मी भांडे पण लगेच स्वच्छ धुवून घेतलेले. आणि बघा इथं सगळे मी मांडणीला ग्लास वगैरे काय राहिलेले भांडे ते पण लावून घेतले. आणि बघा इथं सगळे छान असे भांडे मी इथं लावून घेतलेले आहेत. आणि किचन पण सगळं क्लीन स्वच्छ करून घेतलेलं आहे, ते काय तुमच्यासोबत शेअर केला नाही. आणि बघा इथं मी तूर डाळ मूग डाळ अशी मागवली होती, ते पण डब्यांमध्ये अशी भरून ठेवलेली आहे सगळी.
मी तुमच्यासोबत हे पण शेअर करते की छोटंसंच आहे इथं पण स्टोरेज, इथं सामान भरपूर बसतंय. तर बघा असे डाळीचे डबे आहेत, त्यात मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर पण आहे. आणि इथं बघा असे तीन डाळीचे डबे ठेवते आणि असे छोटे दोन डबे हे पण इथं बसतात असे. आणि हे हा एक डब्बा आहे असा, हा पण इथंच ठेवते. बघा असे इथं मी सामान ठेवले आणि कम्फर्ट आणि फिनेल पण इथंच ठेवलेले आणि कांदे पण इथंच ठेवलेले. तर छोट्या अशा जागेमध्ये भरपूर सामान इथं बसतं बघा आपलं. तर असं चला म्हणलं हे पण तुमच्यासोबत शेअर करू. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते पण मला सांगा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Poonam Pandagale Vlogs. जर कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आवडत असेल तर लाईक करा. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना thank you. आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.